Hello friends, मी royal chef sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आता दत्त जयंती येत आहे, तर दत्तगुरूंसाठी आपण नैवेद्याची थाळी बनवणार आहोत. तर थाळी बनवताना आपण कांदा, आलं, लसूण बिलकुल वापरणार नाही आहोत. तर विदाऊट कांदा, आलं, लसूण थाळी कशी बनवायची आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघूया. जर आपल्याला royal chef sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. चला तर मग बघूया आपण ही थाळी कशी बनवायची आहे ते. वाव, हे बघा आपलं हे दत्तगुरूंच्या नैवेद्याचं ताट तयार आहे आणि आता हे आपण सर्व करू शकतो. संपूर्ण व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये आपल्याला ह्या सगळ्या त्यांच्या आवडतीच्या जे पदार्थ आहेत ते तिथे आपल्याला बघायला मिळतील. चला तर मग बघूया आपण नैवेद्याचं ताट कसं बनवायचं आहे ते. वरण भात बनवणार आहोत. त्याच्यासाठी एक वाटी मी तांदूळ घेतले आहेत, अर्धी वाटीला थोडं जास्त डाळ घेतली आहे. धुवून घेऊया. धुवून घेतले, कुकरमध्ये ठेवूया. तीन शिट्ट्या करूया. नैवेद्यासाठी गोड शिरा बनवणार आहोत. एक छोटी वाटी रवा घेतला आहे. टेबल दोन टेबल दोन टेबलस्पून तूप गरम करायला ठेवलंय. तवा घातलाय, मंद विस्तवावरती पाच मिनिटं भाजून घेऊया. एक छोटी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे, ती धुवून आपण दोन तास भिजत घालूया. डाळ शिजली आहे, वरण करूया. चवीप्रमाणे मीठ घालूया. वरणाला फोडणी द्यायची. तूप गरम केलेलं आहे, जिरे आणि हिंग घातलेलं आहे, थोडीशी हळद घालूया आणि शिजलेली डाळ आणि आता मिक्स करून घेऊया. वरणाला चांगली उकळी आलेली आहे, वरण झालेलं आहे, विस्तव बंद करूया. चपाती करणार आहोत. नेहमीप्रमाणे आपण पीठ मळून घेतलं आहे. पिठाचा एक छोटा गोळा घेतला आहे, थोडा लाटून घेतलेला आहे, त्याला आपण तेल लावूया. थोडंसं आपण पीठ भुरभुरायचं आहे, त्याच्यानंतर फोल्ड करायचं आहे, घडी करून घेऊया. चपाती लाटून घेऊया. चपाती लाटून घेतली आहे. तवा गरम झाला आहे, पोळी घालूया, उलट करूया. पोळी आता आपण चांगली भाजून घेऊया. दोन्ही बाजूनी अगदी छान खरपूस अशी भाजून झालेली आहे, काढून घेऊया. आपल्या चपात्या करून झालेल्या आहेत. वरतून त्याला थोडंसं आपण तूप लावून घेऊया. आपण घेवड्याची भाजी करणार आहोत आता. घेवड्याची भाजी ही दत्तगुरूंची अगदी आवडतीची भाजी आहे आणि गुरुचरित्रामध्ये या भाजीचा उल्लेख सुद्धा आहे. आपण ही घेवड्याची भाजी आता चिरून घेतलेली आहे, पाण्यामध्ये घातलेली आहे. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. मोहरी, जिरे, हिंग आणि हळद घातलेली आहे. आता ही आपण भाजी घालूया.
चवीप्रमाणे आपण थोडंसं मीठ घालूया. थोडंसं आपण पाणी घातलेलं आहे. पाच मिनटं मंद विस्तवावरती शिजवून घेऊया. आपला रवा आता भाजून झाला आहे. रव्यामध्ये आपण आता दूध घातलेलं आहे. मिक्स करून घेऊया. दूध आपलं चांगलं आटलेलं आहे, तर रवा पण चांगला शिजला आहे. साखर घालूया आणि मिक्स करूया. ज्या वाटीने आपण रवा घेतला होता त्याच वाटीने आपण साखर घेतली आहे, अर्ध्या वाटीपेक्षा जास्त. वेलची पावडर घातलेली आहे, ड्रायफ्रूट घातलेले आहे. आता हे शिजू दे. लाल मिरची पावडर, धने जिरे पावडर आणि थोडासा गरम मसाला घातला आहे. मिक्स करूया. थोडासा आपण शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, त्याच्याने भाजी अगदी खूप छान टेस्टी लागते. भाजी आपली झाली आहे, विस्तव बंद करूया. आपला शिरा झाला आहे, विस्तव बंद करूया. आपण उडदाची डाळ भिजत घातलेली होती, आता त्याच्यातलं पाणी काढून घेतलं आहे. मिक्सर जारमध्ये घेतलेली आहे. त्यामध्ये आपण दोन हिरव्या मिरच्या, एक टीस्पून जिरे घातले आहेत, मीठ घातलं आहे चवीप्रमाणे. आता हे आपण वाटून घेऊया. वाटून घेतलेली आहे उडदाची डाळ. त्याच्यानंतर कोथिंबीर टाकली आहे, कढीपत्ता घातला आहे आणि थोडं हिंग घातलं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. आपण चांगलं फेटून घेतलं आहे. तेल गरम झाले, वडे घालूया. आपण वडे उलट करून घेतले आहेत. हे बघा, आपलं हे दत्तगुरूंच्या नैवेद्याचं ताट आता तयार आहे. हे बघा, आपण आवळ्याचे आपण लोणचं केलेलं आहे, त्याच्यानंतर आमटी केलेली आहे, वरण भात, चपाती, उडदाचे वडे केलेले आहेत, ही घेवड्याची भाजी केलेली आहे आणि शिरा केलेला आहे. हे सगळं ताट जे आहे हे दत्तगुरूंचं अगदी खूप आवडीचं आहे. त्याच्यामुळे आता दत्त जयंती आलेली आहे, त्या दिवशी आपण अशा प्रकारचा नैवेद्य दाखवून दत्तगुरूंची कृपा आपण मिळवू शकतो. फ्रेंड्स, जर आपल्याला royal chef sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.